क्रमांक 5 मधील काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारांची प्रचार फेरी जोरात, मतदारांचा वाढता पाठिंबा. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार शिरीन पिरजादे, बबिता मेंढे, संजय मेंढे व करण जमादार यांच्या प्रचाराला चांगलाच वेग आला असून आज त्यांच्या भव्य प्रचार पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार फेरीची सुरुवात मिरजेच्या पंचशील नगर येथून करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात फुलांची उधळण करत आणि जोरदार घोषणाबाजी करत उमेदवारांनी नागरिकांच्या भेटी घेतल्या. परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. प्रचार फेरी दरम्यान उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत आपल्या विकासात्मक भूमिकेची माहिती दिली. स्थानिक प्रश्न, नागरी सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण यांसारख्या मुद्द्यावर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीने आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा नागरिकांसमोर मांडण्यात आला. प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच आमचा अजेंडा आहे, असा विश्वास उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला. या प्रचार फेरीत काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, युवती तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत पाठिंबा दर्शवला. वाढता प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 5 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला अनुकूल वातावरण तयार होत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
प्रभाग क्रमांक 5मधून या ठिकाणी येत्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या होणाऱ्या 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये मी वार्ड क्रमांक 5मधून सर्वसाधारण क गटातून उभा आहे. त्याचबरोबर ड गटामधून करण जामदार हे सर्वसाधारण गटामधून उभे आहेत. शिरीन पिरजादे ह्या अ गटातून या ठिकाणी इतर मागासवर्गीय महिलांमधून उभे आहेत. त्याचबरोबर ब गटातून बबिता मेंढे या सर्वसाधारण महिला गटातून उभे आहेत. या ठिकाणी आम्ही गेली 25 वर्षे झालं या प्रभागाचं नेतृत्व करत आहोत. या प्रभागाचं नेतृत्व करत असताना नागरिकांना रस्ते, गटारी, ड्रेनेज, पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा यासारख्या सुविधा देण्याबरोबरच या ठिकाणी जाती सलोखा राखण्याचं सुद्धा काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणे हे आमच्या सर्वांचं या नव्या उमेदवारांचं वैशिष्ट्य आहे. आम्ही या ठिकाणी परत एकदा या मतदारांच्या आग्रहाखातीर या निवडणुकीला सामोरे जात आहोत. निवडणुकीला सामोरे जात असताना प्रचाराच्या दरम्यान आम्हाला नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर नागरिकांची च्या अडचणीसुद्धा समजून घेत या ठिकाणी आम्ही हा प्रचार समजून घेऊन अडीअडचणी समजून घेत सुद्धा या ठिकाणी प्रचार आम्ही ह्या करीत आहोत. या ठिकाणी जे काही प्रतिसाद बघता आमचा विजय हा निश्चित आहे असं आम्हाला वाटतं.